Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
Dharashiv जिल्ह्यातील भूम तालुक्यामधलं पाटसांगवी गाव, दीड ते दोन हजार लोकसंख्येचं हे गाव. गाव जरी लहान असलं तरी इथलं राजकारण मात्र जोरातच. अनेक नेते मंडळींची गावात नेहमीच रेलचेल असते. आता लोकसभेच्या आखाड्यात ओमराजे विरुद्ध अर्चना राणा पाटील यांच्यातली इथली लढाई ही खूपच चर्चेत आली. या लढाईचा उत्साह जितका जिल्ह्यात आहे तितकाच पाटसांगवीमध्ये सुद्धा होता. प्रचार जोरात झाला, मतदानाची सकाळ उजाडली. गावामध्ये सगळ्याच पक्षाचे कार्यकर्ते, मात्र खरी चुरस दोन शिवसेनेमध्ये. ठाकरे आणि शिंदेच्या सेनेचे कार्यकर्ते आपापल्या उमेदवारासाठी पळत होते. इतक्यात सकाळी काही कारणानं दोन युवकांची भांडणं झाली, हाणामारी झाली. मात्र मतदानाचा दिवस असल्यानं ती मिटवली गेली. नंतर या दोन्ही तरुणांची कुटुंब चौकामध्ये जमा झाली. वाद मिटवण्यासाठीच ही दोन्ही कुटुंब एकत्र आली होती. मिटवामिटवी सुरू होती. इतक्यात अचानक काहीतरी बिनसलं आणि एका युवकानं दुसऱ्या युवकावर चाकूनं हल्ला केला आणि त्यात त्या तरुणाचा मृत्यू झाला. समाधान पाटील असं या हत्या झालेल्या तरुणाचं नाव, तर गौरव नाईक नवरे हे आरोपीचं नाव. गाव तर हादरलंच, पण अवघा धाराशिव जिल्हा आणि राज्य या घटनेनं हादरून गेलं. घटना राजकीय आहे की व्यक्तिगत आहे, नेमकं काय कारण आहे? घटनेत मृत्यू झालेला समाधान पाटील कोणत्या पक्षाचा आहे, आरोपी गौरव नाईक नवरे कोणत्या पक्षाचा आहे, या प्रश्नांसह काही राजकीय आरोप प्रत्यारोप ही सोशल मीडियावर रंगू लागले. पोलीस प्रशासनही कामाला लागलं. धाराशिवच्या निवडणुकीत या हत्येची जोरात चर्चा सुरू झाली. हे प्रकरण नेमकं कुणाच्या अंगलट येणार आहे, याचे राजकीय परिणाम काय होतील, याच बाबतची इनसाइड स्टोरी पुढील काही मिनिटात आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी निलेश, आपण बघताय Mumbai Tak. जसं की मी सुरुवातीला सांगितलं की पाटसांगवी गावामध्ये सकाळच्या सुमारास समाधान आणि गौरवमध्ये भांडणं झाली आणि हाणामारी सुद्धा झाली. मात्र लोकांनी मध्यस्थी करत हे भांडण मिटवलं. त्यानंतर या दोन्ही तरुणांची कुटुंब चौकामध्ये गोळा झाली आणि ही भांडणं मिटवण्याचं काम सुरू झालं. मात्र हे मिटवामिटवीचं काम सुरू असतानाच अचानक काहीतरी बिनसलं आणि गौरवनं समाधानला भोकसलं, ज्यामध्ये समाधानचा मृत्यू झाला. सकाळी साडे अकराच्या दरम्यान ही घटना घडली. तेवीस वर्षाचा गौरव उर्फ लाल्या आप्पा नाईक नवरे यानं धारदार हत्यारानं दोघांवरती हा हल्ला केला आणि त्यानंतर घटनास्थळावर धावाधाव सुरू झाली. पोलीस आणि नागरिक आले आणि त्यांनी जखमींना उपचारासाठी बार्शीला रवाना केलं.
ऐन मतदान सुरू असताना हा हल्ला झाला आणि हा हल्ला निवडणुकीच्या कारणावरून होता असे राजकीय आरोप प्रत्यारोप सुरू असतानाच ही घटना वैयक्तिक मतभेदावरून झाल्याचं पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णींनी सांगितलं. पोलिसांनी या प्रकरणाला प्रेम प्रकरणाची देखील जुनी बाजू असल्याचं सांगितलंय. ठाकरेंच्या शिवसेनेकडून धाराशिवच्या मैदानात उभे असलेले ओमराजे निंबाळकरांनी सुद्धा या घटनेवर प्रतिक्रिया दिली. समाधान पाटील हा मविआचा कार्यकर्ता आहे, त्याची हत्या होणं ही खेदजनक गोष्ट आहे, ही राक्षसी वृत्ती आहे आणि राजकीय रंग न देता आरोपींना कडक शिक्षा व्हावी. समाधानच्या कुटुंबावर फार मोठा आघात झालाय असं ओमराजेंनी म्हटलंय. तर इकडं ठाकरेंच्या शिवसेनेच्या उपनेत्या असलेल्या सुषमा अंधारेंनी मात्र हल्लाबोल केलाय. शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी ठाकरेंच्या शिवसैनिकाची हत्या केली असा आरोप त्यांनी केलाय. त्याचबरोबर त्यांनी देवेंद्र फडणवीसांवर सुद्धा टीका केली आहे. लोकशाहीचा उत्सव चालू असताना धाराशिव परांडामध्ये शिंदे गटाकडून आमच्या निष्ठावंत शिवसैनिकाचा बळी घेतलाय. खोक्यांच्या जीवावर मदमस्त झालेल्या तानाजी सावंतांच्या पोसलेल्या गुंडांकडून ही हत्या झाली आहे. नापास गृहमंत्र्यांना निवडणूक प्रक्रिया तरी शांततेत पाडण्याइतके नियोजन जमेल का, असा सवाल सुषमा अंधारेंनी केलाय. यावर शिंदे गटाकडून tanaji sawant किंवा भाजपकडून rana jagjitsinh patil यांच्याकडून अद्याप तरी कुठलीही प्रतिक्रिया समोर आलेली नाहीये. मात्र पोलिसांच्या म्हणण्यानुसार ही घटना वैयक्तिक वादातून झाल्याचं सध्या तरी दिसून येते. शिवसैनिक असलेला समाधान पाटील, त्याचं गावात एक छोटंसं हॉटेल आहे. आता त्याचा या घटनेत मृत्यू झाल्यानंतर त्याचं कुटुंब उघड्यावर पडलंय. त्याच्या पश्चात त्याची पत्नी आणि तीन मुलं आहेत. या हत्येच्या घटनेनंतर धाराशिव जिल्ह्यात एकच खळबळ उडाली. खासदार ओमराजेंसह पीडित तरुणाच्या परिवारानं आरोपींना कडक शिक्षेची मागणी केली आहे. या प्रकरणात मुख्य आरोपी गौरवसोबत आप्पा नाईक नवरे, राजकुमार नाईक नवरे असं तिघांना अटक केलंय, तर एक जण अजून फरार असल्याची माहिती आहे. गौरवचा एक चुलता शिंदे गटाचा म्हणजे सावंतांचा कार्यकर्ता असल्याची माहिती समोर आली आहे. असं असलं तरी या प्रकरणाला कोणतीही राजकीय बाजू नसल्याचं पोलिसांनी स्पष्ट केलंय. आपल्याला याबाबत काय वाटतं हे आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि Mumbai तकला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.